कल्याण शीळ रोडवर मेट्रोचे काम सुरू झाले आहे. मात्र या कामामुळे निम्मा रस्ता व्यापला गेल्याने कल्याण शीळ रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळे वाहन चालकांसह विद्यार्थी, रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत मनसे आमदार राजू पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मेट्रोच्या कामामुळे कल्याणच्या रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आता मेट्रोच्या कामाला विरोध नाही, मात्र कल्याण शीळ रोडला पर्यायी रस्ते तयार करा, त्यानंतरच हे मेट्रोचे काम सुरू करा, अन्यथा मेट्रोचे काम बंद पाडू, असा इशारा मनसे आमदार राजू पाटील यांनी सरकारला दिलाय.
नाही, खरं तर मी मेट्रो जेव्हा आली ना आणि तिचं इथे काम चालू होईल त्यावेळेस पण बोललेलो की ह्या मेट्रोला मेट्रो चालू करण्याच्या आधी कल्याण shilfata रोडला पर्यायी रस्ते तुम्ही द्या, त्याशिवाय याच्यावर रस्ता काम चालू करू नका. काम चालू करा नका म्हणजे मेट्रोला माझा विरोध नाही आहे, परंतु ही जी तळोजापासून कल्याणपर्यंत जी मेट्रो येणार आहे त्याच्यात कल्याण shilfata भागावरनं ती जी येणार आहे त्याचा भाग फारसा कमी आहे, म्हणजे पाच ते सात टक्के त्या प्रोजेक्टच्या. माझं असं म्हणणं आहे की ते तळोजापासून तुम्ही चालू करा, ती काय लगेच तर होणार नाही, ती इथे येईपर्यंत तुम्ही मधले रस्ते करा, ज्याला चार पाच वर्ष जातील ते काम इथपर्यंत यायला, त्यानंतर हे चालू करा ना. हा अट्टाहास कशाला? ठीक आहे, तुम्ही कामं केली आहेत, तो निवडणुकीत दाखवायचा विषय असेल, दाखवून झालं, आता बंद करा. मी वारंवार सांगितलेलं पण आहे, परंतु जर हे काम बंद झालं नाही तर इथे शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, इथे ॲम्ब्युलन्स अडकतात. आता आज तुम्ही पाहिलं असेल त्या एका कंपनीत परत स्फोट झाला, फायर ब्रिगेडच्या गाड्या जाताना त्रास होतोय. हा काम जर पाच सात दिवसात बंद केलं नाही तर आम्ही येत्या काळात तिथे रास्ता रोको करू आणि तो काम बंद पाडायला भाग पाडू. परत त्याच्यातनं कोणी नकारात्मक घेऊ नये. आम्ही काम बंद shilfata रोडचं करतोय, कल्याण शीळ रोडचं. मेट्रोच्या कामाला आमचा विरोध नाही आहे.